अभिजात मराठी या उपक्रमामधल्या पहिल्या कवितेपाशी आपण पोचलेलो आहोत. ही फक्त चारच ओळींची कविता आहे, पण ती खूप गमतीची आहे किंवा छान पद्धतीने आलेली आहे हे आपल्याला ती बघ. या ओळी आपण काय आहेत त्या बघू. डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखतो मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहु काम काज करतो, विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. या चार ओळींमध्ये आपण ज्या वेगवेगळ्या दिवसभरात क्रिया करतो आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळे शरीराचे अवयव किंवा शरीराची इंद्रिय वापरतो त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. पण काही शब्दरचना करताना थोडीशी गमतीची केल्यासारखी वाटते की थोडं गोंधळायला होतं. बघा, म्हणजे डोळ्याने बघतो ध्वनी, इथे विराम आहे, त्यामुळे आपण डोळ्यांनी ध्वनी बघतो असं तिथे थोडंसं होतं बघितलं तर. डोळ्याने बघतो तसं नसून ध्वनी परिसतो कानी, पण तिथे पुन्हा विराम असल्यामुळे कानी पदी चालतो, कळत नाही कानाने चालतोय का पायाने चालतोय. जिव्हेने रस चाखतो मधुरही, आता हा मधुर शब्द त्यांनी दोन वेळा म्हणजे दोन पद्धतीने वापरला आहे किंवा आपल्याला वाचता येतो. जिव्हेने रस चाखतो मधुरही, म्हणजे आपली जी चव आहे, सुंदर चव आहे मधुर, ती आपण जिभेने घेतो आणि जिभेनेच आपण दुसरं काय करतो तर बोलतो. मधुरही वाचे आम्ही बोलतो म्हणताना असं म्हणतात, जिव्हेने रस चाखवतो मधुरही वाचे आम्ही बोलतो, तेही ठीक आहे. हाताने बहु काम काज करतो, याच्यात सरळ आहे. विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. हे झोप झाल्यानंतर आपण जे उठतो, जागे होतो, ते आपल्या इच्छेवर नसतं, ते परमेश्वराची इच्छा असते असं कवींनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. ही कविता कशी वाटले, हा उपक्रम कसा वाटतो ते सांगा. शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.